आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकांच्या आयोजनासाठी निवडणूक आयोगाचे अधिकारी राज्यात दौरा करत असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली आहे. याअंतर्गत आज पुण्यात दौरा करण्यात आला. यंदा पहिल्यांदाच घरी बसून मतदान करता येणार असून ८० वर्षापेक्षा जास्त वय असलेले वयोवृद्ध नागरिक तसंच ४० टक्क्याहून अधिक अपंगत्व असलेले मतदार घरी मतपत्रिका मागवून मतदान करू शकतील, असं ते म्हणाले. निवडणुकीत पारदर्शकता येण्यासाठी ५०% पोलिंग स्टेशन वेब कास्टिंगसोबत जोडली जाणार आहेत. मतदारांना मतदान केंद्रावर उमेदवारांविषयीची तसंच त्यांच्यावर असलेले गुन्हे याची माहिती मिळेल. तसंच पुढच्या २ आठवड्यात निवडणूक आयोग राज्याच्या आढाव्यासाठी येणार असल्याचं देशपांडे यांनी सांगितलं. शिक्षक विभागासह एकूण १२ विभागातल्या अधिकाऱ्यांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी करण्यात आलं आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं टपाली मतदान होईल, अशी माहिती देशपांडे यांनी दिली. अतिसंवेदनशील आणि संवेदनशील मतदान केंद्राला पोलीस विभागाच्या मदतीनं आवश्यक त्या सर्व सुरक्षेच्या आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. तसंच नागरिकांमध्ये मतदानाप्रती जनजागृती निर्माण करण्याचे निर्देश देशपांडे यांनी यावेळी दिले.